नव्याण्णव वर्षाची आपली नगरपालिकेची सत्ता होती आहे, नव्याण्णव वर्षाची ग्रामपंचायती सत्ता होती, नगरपालिका झालेली आहे. आता हेही आशिया खंडात जसं त्यांनी नाव मिळवलं होतं ग्रामपंचायतीने, नगरपालिका पहिलीच निवडणूक होती. कसं बघताय, काय प्रश्न आहेत मोठे?
नाही, आपण जर ह्या निवडणुकीची पार्श्वभूमी बघितली तर आम्ही अकलूजकर म्हणून सगळेजण एकत्र आलो आणि जवळपास त्रेचाळीस दिवसाच्या साखळी उपोषणानंतर ह्या ग्रामपंचायतीचं रूपांतर आम्हाला नगरपालिकेमध्ये करण्यामध्ये यश आलं आणि तेव्हापासून जवळपास चार वर्षाचा कालावधी उलटलेला आहे. आणि मधल्या काळामध्ये आम्ही आदरणीय रणजितदादा असतील, मोठेदादा असतील, भैयासाहेब असतील, बाळदादा असतील, हे आमच्या सगळ्या नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली गावामध्ये भरघोस असा निधी आणण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. त्यामध्ये जर आपण बघितलं तर आम्ही एक नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली आहे, त्यासाठी जवळपास दोनशे बारा कोटी रुपयाचा निधी आम्ही आणलेला आहे. आणि आम्हाला जी मूळ समस्या जाणवत होती की आमचं विजोरीचं जे साठवण क्षमता होती ती अवघी वीस दिवसाची साठवण क्षमता आमची असल्यामुळे आम्हाला उन्हाळ्याच्या काळामध्ये नागरिकांना पाणी द्यायला तीन चार दिवसावर जात होतं, परंतु आता ह्या नवीन योजनेमुळे ती साठवण क्षमता आम्ही वाढवून जवळपास साठ ते सत्तर दिवसाची केलेली आहे. त्यामुळे उन्हाळ्याच्या काळात देखील रोजच्या रोज नागरिकांना पाणी देण्याची सुविधा आम्ही त्या माध्यमातून केलेली आहे. त्याचबरोबर रस्त्यांसाठी जवळपास एकशे वीस कोटी रुपयाचा निधी असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी जवळपास एकशे वीस कोटी रुपयाचा निधी असेल आणि बाकी विविध योजनेतनं जवळपास साठ कोटी रुपयाचा निधी आम्ही ह्या मधल्या काळामध्ये आणलेला आहे. निश्चितप्रमाणे आम्हाला खात्री आहे की यंदा देखील ही अकलूजची जनता आदरणीय विजयदादांच्या विचारावर ठामपणे उभं राहील.
विरोधकांकडे कसं बघताय? आणि पंचवीस वर्ष दरवेळेला पंचवीस वर्ष विकासाला तुम्ही पुढं असायचा, म्हणजे इतर महाराष्ट्राच्या तुलनेनं नगरपालिकेबाबतीत कशा रीतीने बघताय?
आपण जर बघितलं तर ग्रामपंचायत असताना देखील आम्हाला निधीचा अभाव असायचा, पण तरी देखील आम्ही अतिशय काटकसरीने निधी वापरून आमच्या नागरिकांना शेवटपर्यंत तळागाळातल्या घटकांना कशा प्रकारे सुविधा पोहोचवता येईल ह्यासाठी कायमच आमचा प्रयत्न राहिलेला आहे. यंदा देखील नगरपालिका जरी झाली तर अतिशय काटकसरीने निधीचा वापर करून नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
निकालाकडे कसं बघता?
निकाल जर आपण बघितला तर निश्चितप्रमाणे सर्वच्या सर्व जागा नगराध्यक्ष हे आदरणीय विजयदादांच्या विचाराचे असतील.
गुलाल.
गुलाल फिक्स नाही, आपण जर प्रयत्न काही जणांचा प्रयत्न असू शकतो, परंतु अकलूजकर हे फार हुशार आहेत आणि सगळे ज्ञात आहे त्यांना, त्यामुळे निश्चितप्रमाणे ते मतपेटीतनं आपल्याला दिसून येईल.
अकलूज ग्रामपंचायत आशिया खंडातली एक नंबर होती, तशी नगरपालिका होणार आहे.
निश्चितप्रमाणे आम्ही त्यासाठी प्रयत्न करू आणि मला खात्री आहे की आम्ही देशात एक नंबरची नगरपालिका बनवण्यासाठी आम्ही सगळेजण सक्षम आहोत.